नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं श्रावण केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पाहिला आणि गटपास झाला का नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौदामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. कारण मित्रांनो, या गटात मित्रांनो आपल्याला हरण्या आणि देवाबाई हा घरचा साज आणि मित्रांनो त्याचबरोबर मल्हार आणि कॉकटेल या दोन्ही गाड्यात मित्रांनो डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. तर मित्रांनो, या लढतीचा निकाल कोणी घेतला ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की मित्रांनो, चौदाव्या गटात हरण्या आणि देवाबाई आणि कॉकटेल आणि मल्हार या दोन्ही गाड्यात निकाल कोणाला भेटला. तर मित्रांनो, या दोन्ही गाड्यातनी सामना निकाल भेटला आहे आणि आणि या मैदानात हरण्या देवाबाई आणि कॉकटेल आणि मल्हार ही गाडी या गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहे. तर मित्रांनो, कॉकटेल आणि देवाबाईला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो विराट हा घरचा साज मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक पंधरामध्ये पळताना दिसला. अतिशय सुंदररित्या पब्लिकने विराट आणि बकासूर ही गाडी पळाली आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. तरी मित्रांनो, बकासूरला आणि विराटला सेमीसाठी शुभेच्छा देऊया.